उपस्थित सर्वांना नमस्कार. माझं नाव गुरुनाथ मनोहर किरमटे. बेळगावमध्ये केळकरबाग या ठिकाणी माझी कम्प्युटरची शाळा आहे, कम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे. पाऊस नावाची कविता सादर करतोय. मागच्या वर्षी ज्यावेळी पाऊस लांबला होता त्यावेळेला ही कविता लिहिली होती. आज तर फक्त कार्यक्रमाला उपस्थित राहावं यासाठी आलो होतो आणि अचानक मला कविता सादर करण्यासाठी सांगण्यात आली. तर हा कविता जी सादर करतोय त्याचं नाव आहे पाऊस. येरे बाबा पावसा आता किती देशील हुलकावणी, येरे बाबा पावसा आता किती देशील हुलकावणी, ज्येष्ठ सरून आषाढ उजाडला तरीही तुझा पत्ता नाही, तरीही तुझा पत्ता नाही. तहानलेत रे लेकरं बाळ, तहानलेत रे लेकरं बाळ आणि तहानलेत सर्जा राजा, भूमीवरच्या भेगा पाहून बरसणारे माझ्या राजा, बरसणारे माझ्या राजा. बरं झाडांविना धरणी नेमक, बरं झाडांविना धरणी नेमक कशी तग धरायची आणि हिरवीगार वसुंधरा आम्ही स्वप्नातच का पाहायची, आम्ही स्वप्नातच का पाहायची. बळीची त्या अवस्था पाहून पाझर तुला फुटू दे, बळीची त्या अवस्था पाहून पाझर तुला फुटू दे, त्याचा घाम तुझा थेंब आता एक होऊ दे, आता एक होऊ दे. पाणी पाणी करून टाक एकदा शिवार त्याचं, पाणी पाणी करून टाक एकदा शिवार त्याचं, तोही गाळील खूप घाम, तोही गाळील खूप घाम, उतरील तुझं ओझं, उतरील तुझं ओझं, उतरील तुझं ओझं. खूप.